Hello friends, welcome to my new vlog. तर आज आहे शिवात्मजाच्या आजी आजोबांची ॲनिव्हर्सरी आणि इथे मस्त असा पायनॅपल फ्लेवरचा केक आणलेला आहे आणि इथे ओवाळण्यासाठी ताट केलेलं आहे. तर चला आता ओवाळून घेऊया.
केलं ना.
Happy anniversary my and पप्पा.
आजीला देईन आता.
ते आजोबांना खाऊ घातला का?
आता ठीक आहे, तिच्या हातात.
गरम.
आणि त्यानंतर इथे मस्त असं पार्सल आलेलं आहे शिवात्मजाचं. आणि शिवात्मजा बघा किती उत्सुक आहे ते पार्सल ओपन करण्यासाठी. तर फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे शिवात्मजासाठी पियानो. तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जर घ्यायची असेल तर घेऊ शकता, कारण खरंच खूप छान असा पियानो आहे आणि चार्जेबल आहे, म्हणजे आपण याला चार्जिंग करू शकतो, म्हणजे चार्जिंगला लावूनच हे यूज करायचं आहे, तसा हा चालत नाही. तर छान आहे लहान मुलांसाठी. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की चेकआउट करा.
हो, काय आणलं शिवला? काय घेतलं शिवला? हॅलो.
आणि आता संध्याकाळी शिवात्मजाच्या आजी आणि काकी आजी दोघीजणी आलेल्या आहेत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी.
कोण येणार आहे ग? आजी येणार आहे. कोणाची?
तर शिवात्मजा वेट करत आहे त्या लिफ्टमधून कधी बाहेर येतील. आणि इथे बघा शिवात्मजाची मस्ती. आणि इथे शिवात्मजाची आजी आणि काकी आजी आलेल्या आहेत, तर तिला खूप आनंद झालेला आहे आणि मला देखील खूप आनंद झालेला आहे.
कोण आहे ग? कोण आहे शिव? कोण आलं ग? कोण आलं शिव?
बस.
आणि इथे शिवात्मजा खेळते काकी आजीसोबत. काकी आजीला खेळणे शिकवते कसे खेळायचे ते.
आमचा व्हिडिओ आहे. काय खेळते सांग.
काय खेळती शिव?
काय खेळते सांग ना.
हम्म.
त्याला बोलवून व्हिडिओ पाय ना का.
<laughs> अर्धा कान.
हा.
वाव,
छान खेळते काय.
छान फिरतय का? अच्छा. आणि कोणासोबत खेळती तू?
आई सांग. ती काय विचारती?
शिव, कोणासोबत खेळती तू?
आजी.
काकी आजी का? आणि कोण कोण आलंय ग? कोणती आजी? अच्छा, अजून कोण आलं काय माहिती? कोणती? शेवगावची का? मावशी आली का? कानीकडचा.
हा, बरोबर आहे आता.
आणि इथे दुपारच्या जेवणामध्ये मस्त बनवलेली आहे पनीरची भाजी,
पनीर.
कोथिंबीर टाकल्यावर हे केलं असतं ना.
पुरी, श्रीखंड आणि जिरा राईस
पडलं पडलं पडलं.
आणि अळूवडी होती. तर मस्त असा जेवणाचा बेत झाला. आणि त्यानंतर आज शिवात्मजाची काकी आजी आणि आजी जाणार आहेत.
हा?
तर खूप छान वाटलं, खूप दिवसांनी आई आणि काकींना भेटलं तर शिवात्मजाला पण खूप छान वाटलं.
<laughs> घे ना आजीची.
नको म्हणा पैसा मला.
आणि शिवात्मजाचा बघा कसा लाड चालू आहे.
घे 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 घे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नको लाजू, घे.
Thanks for watching.
धर. घे ती मम्मा Photo काढते आपला.
Bye.
घे, ठीक आहे बघ.
Thank you म्हण. परत या म्हणा, लवकर लवकर या म्हणा परत.
बरं बरं, कधी या? लवकर.
बाबाला आणि त्यांना घेऊन या म्हणा सगळ्यांना.
बरं, हा येईन बरं का.
बाबा.
कसं म्हटलं पप्पीने.
बस. घे आजीची.
अगं बाई, आणि त्या आजीची घे ना. नाही घेतली म्हणा.
काकी आजीची, काकी आजीची.
अरे परत घे ना, परत घे ना.
परत ये.
घेते ना, ते बोलते.
लवकर या म्हणा, लवकर या म्हणा परत.
लय हुशार आहे.
बरं बरं.
कधी?
लवकर म्हणा, लवकर.
कधी?
कोणी
कोणी कोण नाही दिले?
कोणी नाही दिले? दिले ना असं नाही म्हणायचं.
ते कळत नाही तसं.
दिले म्हणायचे.
पैसे दिले.
दिले म्हणायचं तिला, पण नाही दिले.
पैसे नाही दिले का असं म्हणायचं तिला.
हा. तुम्ही
जी दादा जी.
बाय.
बाय कर.
हम्म.
बाय.
हम्म.